आणि त्या ठिकाणी तिकडे जाऊ लागले तर त्यावेळेस गणपती बाप्पांनी अडवलं. कुणाला? पिताश्रीला. आता गणपती बाप्पांना अडवल्याबरोबर भगवान शंकरजी म्हटले, हे कोण आहे म्हटले तर आपल्या पाडावरती म्हणे आपण नवाच्या ठिकाणी म्हणजे सुरुवातीला पाहिल्याच्या नंतर आपण म्हणतो ना अनोळखी व्यक्ती आहे, तसं भगवान शंकरजीने पाहिलं म्हटले हे कोण आहे म्हटले, म्हणजे माझ्या घरी मला अडवण्याचा प्रयत्न. मग भगवान शंकरजीने काय केलं त्या ठिकाणी, हो म्हटले बाजूला, अरे म्हणे माझा पर्वत आहे, माझा पाड आहे, माझा घर आहे म्हटले, तू बाजूला हो, तू कोण आहे म्हटले. त्यावेळी सांगितलं मी कुणी का असाना पण माझ्या माता म्हणे आतमध्ये स्नान करायला गेल्या आहेत, मी तुम्हाला आतमध्ये जाऊ देणार नाही, कारण त्यांनी मला सांगितलंय आतमध्ये कोणाला येऊ देऊ नका. आता सांगितल्याबरोबर त्या ठिकाणी भगवान शंकरजी म्हटले याला एवढं एवढंसं पिल्लू आहे म्हटले, पण हे किती चत्र आहे. मग आता काय करायचं, गणपती बाप्पा तर आतमध्ये जाऊ देत नाहीत. मग त्यावेळेस.